सुरुवातीपासून राज्यसेवा हा फोकस होता पहिली गोष्ट. पण राज्यसेवेमध्ये पहिल्या अटेम्प्टला प्री निघाली नाही आणि दुसऱ्या अटेम्प्टला म्हणजे मी बघायची की मुलांचे 4-4, 5-5 वर्ष रिझल्ट्सच येत नाही आहे. तर मी कंबाईनला पण थोडाफार फोकस ठेवायची, की कंबाईनचा पेपर एक परीक्षा आली, फोकस पूर्णतः राज्यसेवा होता. पण परीक्षा आली तर ते 1-2 महिने मी कंबाईनकडे स्विच करायची. कारण आवश्यकता होती पहिले स्टेबिलिटीची. कारण घरात मी एकटी होती. आई वडील एक्सपायर झाले 2019ला. तर मला होतं की आधी आपल्याला स्टेबल व्हायचं आहे.
अरे बापरे!
डिप्रेशन वगैरे या गोष्टी नको आहेत. तर त्याच्यासाठी मी कंबाईनचा अभ्यास करायची. पण मग मी क्लास 3 आणि क्लरिकल पोस्टकडे लक्षच दिलं नाही कधी. आणि ती पण माझी एक मे बी चूक पण समजता येईल, की मी टायपिंगच केली नाही कधी. त्याच्यामुळे मग दरवेळेस प्री म्हणजे पेपर ते देताच आले नाहीत. मग कंबाईन केल्यानंतर म्हणजे कंबाईनकडे असा फोकस होता. पहिले 2 वर्ष राज्यसेवा आणि मग नंतर तिसऱ्या अटेम्प्टला राज्यसेवेला इंटरव्ह्यूपर्यंत गेली. आणि ASOचा पण इकडे रिझल्ट आला. आणि मग नंतर पण म्हणजे काय झालेलं, सरळ सेवाचा इकडे रिझल्ट 3 अटेम्प्ट झालेले होते. कुठलाच रिझल्ट आलेला नाही. मग सरळ सेवेची ॲडव्हर्टाईज सुरू झाल्या, तलाठी आणि फॉरेस्ट पर हे सगळं. मग चौथ्या वर्षी असं वाटलं की आपल्याला ॲटलिस्ट स्टेबल व्हायचं आहे आधी. तर मी सगळे सरळ सेवेचे फॉर्म भरलेले मॅक्झिमम. तर त्यामधून माझं तलाठी, नगर परिषद आणि फॉरेस्ट अकाउंटंट अशा 3 पोस्टमध्ये सिलेक्शन झालेलं.